माझं नाव आहे यासीन हिरालाल शेख, राहणार मी पंढरपूर, सोलापूर जिल्ह्यामधलं आहे. परंतु जसं दोन हजार एकपासून दोन हजारपासून आपण शेती क्षेत्रामध्ये आहे आणि वयाच्या तेरा वर्षापासून शेती आपण करत आहे स्वतः. म्हणजे असं नाही की कुठल्या कंपनी किंवा कुठल्या कंपनीचं मार्केटिंगसाठी नाही आपण आलो. आपला एक ध्येय हे आहे की इच्छा आहे की सगळा शेतकरी सक्सेस झाला पाहिजे. तर केळी क्षेत्रामध्ये जसं आज आपण जे इथं सगळे जण जमा झालो आहे, तर विषय असा आहे की आपल्याला जसं पश्चिम महाराष्ट्र आपल्या बाकी जसं मराठवाडा झाला, विदर्भ झालं, पंधरा ते वीस वर्ष सुधारित आणि चांगल्या आणि एकदम हाय क्वालिटीने शेती करत आहे. तर आपण नांदेड भागामध्ये मी दोन हजार तेवीसपासून शेती करत आहे. म्हणजे जसं आमचे माव मावस भाऊ आहेत, इंजिनियर आहेत, त्यांच्यासोबत आम्ही पार्टनरशिपमध्ये आम्ही शेती चालू केली आणि शेतकऱ्यांना गाईड करायचं बी काम आहे आपलं, व्हॉट्सअपवर ऑनलाईन ट्रीटमेंट देणं, म्हणजे सगळ्या पिकाबद्दल. आता केळीमध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की आपण केळी करतो आणि आपल्या केळी उत्पन्नामध्ये जर बघायला गेलं, महत्त्वाचा पॉईंट असा आहे की जळगाव जो आहे तो एक नंबरवर आहे उत्पन्नाबाबतीत, म्हणजे जास्त उत्पन्न जळगावमध्ये निघतं. ते दोन नंबरवर आपलं नांदेड आहे आणि तीन नंबरवर सोलापूर आहे. परंतु सोलापूर मार्केटिंगच्या बाबतीत, माल विकण्याच्या बाबतीत आणि माल एक्सपोर्ट करण्याच्या बाबतीत आता एक नंबरवर गेला. आता त्याचं पॉईंट जो आहे महत्त्वाचा तो आहे म्हणजे केळी पिकवायची जी क्वालिटी आहे त्याच्यामध्ये आपण सगळे माग आहे, बरोबर आहे.
नांदेड तीन क्रमांक, नांदेड तीन तिसऱ्या नंबर.
हां, तीन, हा तिसऱ्या नंबर, हा बरोबर. तर विषय असा आहे की आता आपल्याला जो आपण इथं कार्यक्रम आज घेतलेला आहे तो आहे खोडवा. आता ह्या मगर साहेबांनी जो खोडवा केळी लावली रोपाची, आता शेतकऱ्याला जो प्रॉफिट देणारं पीक म्हणजे काय आहे केळीमध्ये खोडवा. सुरूमध्ये जो आपण रोप लावतो, ड्रीपचा खर्च येतो, मल्चिंगचा खर्च येतो, त्यानंतर रोपाचा खर्च येतो, लेबर खर्च आहे, त्याच्यानंतर तुमचं स्प्रेचा खर्च आहे, बांधणीचा खर्च आहे, खूप सारे खर्च सुरूमध्ये असतात. जरी समजा तीस टन पस्तीस टन एकरी जरी उतार काढला, एक्सपोर्ट जरी झालं, सहा सात लाख रुपये जरी बनले, पण सुरुवातीला दोन लाख रुपये तरी खर्च एकराला दीड ते दोन लाख रुपये करावा लागतो शेतकऱ्याला. खोडवा असं पीक आहे की ह्याच्यामध्ये तीस ते चाळीस टक्केच खर्च आहे. म्हणजे जे आपण कंद बाहेर काढायचं, जे काढून बाहेर टाकतो का, त्या खर्चामध्ये केळी आपण सक्सेस करू शकतो. आता महत्वाचा पॉईंट आहे खोडवा सिलेक्शन कसं करायचं. आता हे आहे मदर प्लांट, जे सुरुवातीला आपण रोप लावलं. आता हे मदर प्लांट जे आहे याच्यामध्ये ध्यान काय द्यायचं, ज्यावेळेस खोडवा एकतर लोक आपल्या नांदेड भागात जे पडतो म्हणतो किंवा बाग सक्सेस होत नाही म्हणतात किंवा बगीचा पडती अर्ध्यातनं मोडती, दुसरी गोष्ट बुडातनं उपडून पडती बाग. त्याचं कारण आहे की आपलं सिलेक्शन चुकत आहे सध्या. सिलेक्शनमध्ये काय आहे, ज्यावेळेस पहिला जो रोप लावतो आपण, रोप लावल्यानंतर ह्याची ज्या टायमाला पूर्ण एक समान निसवण होती आपली मार्केटिंग, ज्यावेळेस आपला माल सगळा काटतो, एक समान निसवण झाल्यामुळे एक महिन्यात बगीचा खाली होऊन जातो, एक महिना चाळीस दिवस जादा जादा. त्यावेळेस हे जे मदर प्लांट आहे पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये ह्या मदर प्लांटची पानं पूर्ण ज्यावेळेस नाईन्टी पर्सेंट हार्वेस्टिंग म्हणजे पंधराशे झाडामधनं चौदाशे म्हणजे साडे चौदाशे सहा पाच वर बसतात, चौदाशे बावन्न. तर त्यामधले चौदाशे रोपं जेव्हा संपतात त्यावेळेस पूर्ण बागेचे पाला म्हणजे याच्यावर आता जसं यांनी दोन तीन पानं ठेवली, पण हे उन्हाळ्याचं सिस्टम आहे, दोन पानं तीन पानं कवा उन्हाळ्यामध्ये ठेवायचं आपल्याला. पण उन्हाळ्यामध्ये का ठेवायचं तर पन्नास टक्के ऊन आणि पन्नास टक्के सावली यावं म्हणून. पण हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये पूर्णच पाला काढायचा. आणि हा पाला कसा करायचा, दोन बेड सोडून त्या दोन बेडचा इकडं, ह्या दोन बेडचा एक इकडं करायचा. का तर आपल्याला ज्यावेळेस काम करायचं आहे, मशागत करायची किंवा खतबन टाकायचं त्यासाठी कामात येतं. तर ज्यावेळेस आपण पानं पूर्ण न हार्वेस्टिंग झाल्यावर काढतो ना, हे मदर प्लांटमध्ये वर्षभराचं स्टोरेज असतं. ह्याच्यात कमीत कमी साठ टक्के स्टोरेज ह्यात बागेमध्ये म्हणजे ह्या बुडा कंदामध्ये राहतं. आता हे कंद काय करतं, तीन महिन्यापर्यंत आपल्या पिलाला पाळतं, म्हणजे आपण जे पिल सिलेक्शन करतो त्याला. आता दुसरी गोष्ट अशी आहे की हे जे साठ टक्के ह्याच्यामध्ये जे अन्नद्रव्य शिल्लक आहे ते ह्याला देणार आहे. तर ज्यावेळेस सिलेक्शन करतो आपण तेव्हा ध्यान ठेवायचं आहे, ह्या झाडाच्या कडेला जेवढे बी पिल येतात ह्या बुंद्याच्या कडेने त्याला ठेवायचं नाही आपल्याला, हमेशा काटत राहायचं. पूर्ण पानं उडवायची वरले, ऊन पूर्ण शंभर टक्के आत आलं, असं जसं आता ऊन आलंय तसं ऊन आलं तर त्यावेळेस त्यावेळेस पूर्ण हे ज दूरचे जवळचे काटत राहायचे. आणि हे दूर किती चार येऊ द्या पाच येऊ द्या, आधी एक महिन्यापर्यंत सगळे ठेवायचे. आता डायरेक्शन मध्ये बघायचं आहे की जास्त करून एका डायरेक्शनला सगळे रोपं बेडच्या, जसं आता आपली डबल ड्रीप आहे, मल्चिंग आहे, त्या बाजूला नाही तर ह्या बाजूला ठेवायची कोशिश करायची. जर ज्याला तीन पिकं काढायचे केळीमध्ये, चार पिकं काढायचे, जर समजा हे पीक आता जसं झाडापासून सहा इंच, नऊ इंच, सहा इंच, चार इंच, जसं आता हे दूर आहे, हे दूर आहे, हे दूर आहे, हे दूर आहे, असे चार पाच जरी असे ते हे एक महिन्यापर्यंत असे ठेवून द्यायचे. एक महिन्यापर्यंत ह्याला जसं आता ह्याला विळा लावलाय नाही, ह्याला विळा लावला, हे असे विळ ह्याला कापायचं नाही पहिल्यांदा, जे जवळचे ते कापत राहायचे आणि ह्याला कापायचं नाही अजिबात. का कापायचं नाही तर आपल्याला एक लेवलचं जे पिल ठेवायचं आहे आणि एक समान निसवण करायचे खोडव्या सुद्धा, बरोबर आहे. तर त्याच्यासाठी हे स- पहिल्यांदा चार पाच ठेवून द्यायचे, एक महिन्यापर्यंत त्याला ऑब्झर्वेशनवर ठेवायचं की एक समान सगळे पिलं कसे येतील आपले व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये एक समान सगळे पिलं कसे येतात. आणि परत खोडवा जेव्हा निसवण चालू होते तर एक महिन्यामध्ये सगळी निसवण झाली पाहिजे. आता हे चार पाच ठेवले ना, एक महिन्यापर्यंत ऑब्झर्वेशन ठेवायचे, पूर्ण बगीचाला एक बेसल डोस टाकून द्यायचा सुरुवातीला. आणि एक महिन्यानंतर ज्यावेळेस आपल्याला ह्या बाजूला डायरेक्शनला किंवा ह्या बाजूला, जास्त करून पूर्व बाजूला ठेवायला चांगलं आहे, तर मग पश्चिम बाजूला ठेवलं चालेल जर असे बेड असेल तर पूर्व पश्चिम, दक्षिण उत्तर असले तर मग तरी सुद्धा ह्या किंवा ह्याच बाजूला ठेवायचे, जसं बेड त्या दिशेलाच सिलेक्शन करायचं. दुसरी गोष्ट, हे जे पिल काय ठेवायचं दूरचं, त्याचं कारण सांगतो. हे जे आहे कडन येणारे डॉटर करायचं चिटकून आहे ते, आणि ते ठेवलं आपण, हा बुंदा ज्यावेळेस वाळत येतो खाली आणि ह्याच्यातलं अन्न त्याला देतं, तर हिथं पडतो खड्डा, ह्याच्यामध्ये ऍसिड बनतं. तो खड्डा पडल्यामुळं तो कसा असतो, ह्याच्या आधारित बनलेला हा सगळा, हा जो कंद आहे याच्या आधारित बनलेला असतो. आणि हा कंद काय होतो मग ज्यावेळेस हा वाळत आला तो ऑटोमॅटिक हा ह्याच्या बॅलन्सवर असतो, ते पडून जातं खाली. आपण म्हणतो ना की खालनं हुमणी लागली किंवा किडा लागला, पण प्रकार सगळ्यात ज्यादा हे ऍसिड काय करतं, ह्याच्या मुळांना जाळतं जाळतं, त्यामुळं हे लवकर माल आला का पडतं. दुसरी गोष्ट, आता जैनमध्ये बऱ्याचशा तुम्ही जेवढे लोक आहेत त्यांनी ऐकलं असेल की सहाव्या महिन्यात पाचव्या महिन्यात निसवण झाली का पिल ठेवायचं, पण ते पिल जे ठेवतो ना आपण ते बी धोकादायक आहे. काय करतं माहिती आहे का, ते ज्यावेळेस आपण सहाव्या महिन्यात किंवा वेन झाली का ठेवतो ना, त्यावेळेस हे झाड काय करतं, बुंदा धरत नाही अजिबात. सावली असती डायरेक्ट हाईट धरतं, म्हणजे बुंदा छोटा आणि हाईट धरून वर जातं लांब, म्हणजे ह्या बागेच्या बी हाईट वर करतं. आणि ज्यावेळेस येण होती जेव्हा थोडा थोडा माल फुगायचा ऑटोमॅटिक मधनं पिचकतं, असं मोडतं. मग पन्नास टक्के साठ टक्के तर सत्तर टक्के झाड आपले मोडले जातात. आणि हे जे आहे, जसं आपण आता ह्या डॉटरचा डॉटर सिस्टर म्हणजे वॉटर सकर म्हणतात त्याला, हे काय करतं, याच्याच हे आधारित आहे, म्हणजे ह्याचाच मातृकंद आहे, त्याच्या जमिनीपासून दूर निघतं हे, आणि हा स्वतःच्या कॅरेक्टरवर तयार होतो. म्हणजे दूर आल्यामुळं स्वतःचा बॅलन्स, स्वतःचं फाउंडेशन, स्वतःच्या मुळांचं वाढ हे सकर करतं. ह्याच्या आधारात फक्त काय आहे, ह्याची नाळ जुळलेली असते, म्हणजे अन्न पुरवठा हा देतो ह्याला रिटर्न, पण फक्त एक मुळी जुळलेली असती. एक जसं आईच्या पोटात मुलाला कसे नाळ जोडलेली आहे अन्न पुरवठा नऊ महिन्यापर्यंत, तसं हे जुळलेलं असतं ह्याला. तर त्याच्यामध्ये हे स्वतःचं कॅरेक्टर घेऊन स्वतःची हिंमत घेऊन हे तयार होतं. तर ह्याचा आणि ह्याचा फक्त खाण्यापिण्यापुरता कॉन्टॅक्ट, ज्यावेळेस एक डेट होतं पूर्ण वाळून खाली येतं ऑटोमॅटिक, त्यावेळेस हे स्वतःच्या कॅरेक्टर स्वतःचा बुंदा घेऊन चालू होतं. आणि नव्वद टक्के पानं काढल्यानंतर, म्हणजे ज्यावेळेस आपण पानं काढले ऊन आलेलं असते, तर ज्यावेळेस हे सिलेक्शन करतो तर हे स्वतःचा बुंदा घेऊन, म्हणजे स्वतःचं बॉडी घेऊन पानांचे अंतर बराबर घेऊन हाईट घेतं. तर बुंदा सेम जसं खोडवा जसं सुरुवातीला झाड लावलं त्याच्यापेक्षा बी पाच इंचानं बुंदा ह्याचा मोठा होतो. का, ह्याचं रिटर्न भेटलेलं आहे अन्न पूर्ण. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस हे बुंदा घेऊन चालतं, किती बी हवा येऊ द्या, किती बी तुफान येऊ द्या, हे मोडत नाही. का तर ह्याचा बुंदा मोठा झालेला आहे, अन्नद्रव्य भरपूर भेटलेलं आहे. पहिल्या वर्षी जो मी शेणखत टाकलेलं असतं, पहिल्या वर्षी जे बेसल डोस टाकलेले असते, राहिलेले जमिनीत पडलेले सगळे अन्नद्रव्य ह्याला भेटतात. एकतर हे बी रिटर्न देतं, जमिनीतलं बी हे होतं. आणि जे आपण पाला कापून खाली टाकतो, आता हे कुजला, ह्याला जर समजा डिकम्पोजर टाकला किंवा ह्याच्यावर एस एस पी टाकली तर ह्याचं बी काय होतं, ऑर्गॅनिक कार्बन वाढतं ह्याच्यामुळं. आणि पांढरा मुळे जे आहेत ना, जिथं बी कचरा पडतो तिथं पांढरा मुळ्याची वाढ जादा होते. तुम्ही कधी बी बघा, जिथं कचरा पडला किंवा मल्चिंग असू दे, त्याच्या खाली उचलून बघितलं पांढऱ्या मुळ्यांची संख्या जादा असते. आणि जिथं कचरा नाही किंवा जिथं उघडा आहे त्या जागेला पांढऱ्या मुळ्यांची संख्या कमी असते.
तर हे खोडवा जे दूर ठेवतो ते सक्सेस का होतं, त्याचं कारण शंभर टक्के ऊन भेटलं. दुसरी गोष्ट बुंदा मोठा घेऊन येतं, स्वतःच्या कॅरेक्टर बनवून येतं, खालनं फाउंडेशन त्याचं मजबूत होतं, स्वतःच्या म्हणजे हिमतीवर ते मोठं होतं. पूर्ण ऊन भेटल्यामुळं हाईट धरत नाही ना ते. जसं शंभर टक्के ऊन भेटलं ना त्याला तर त्याला हाईट धरायची गरजच नाही ना. ज्या झाडाला हाईट सावली भेटती ते काय करतं, हाईट धरतं. आता तुम्ही एखाद्या समजा मकाचं असू द्या किंवा काय बी असू, त्या सावलीत काय पण लावा, ते काय करतं माहिती आहे, फुल देत नाही, कळी देत नाही, डायरेक्ट लांबतं होतं, असं असं लांब वाढत होती जाते. तसं हे कसं आहे, ज्यावेळेस म्हणून हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये पूर्ण पानं काढायची. आता हे पहिलं तुम्हाला काय सांगितलं मी, ह्या बुंद्यापासून ह्याला रिटर्न भेटलं, हे स्वतः कॅरेक्टर होतं. आता ह्याच्यामुळं तुमचं ह्या वर्षी जर समजा ह्या झाडाला पंचवीस किलो किंवा तीस किलोचा झाड पडला असेल सुरूला, ह्याच्यामध्ये पाच किलो प्लस होणार आहे. का तर पाच इंचानं बुंदा वाढला, अन्नद्रव्य ह्याचं भेटलं, आपण जे तीन बेसल डोस पहिल्या वर्षी देतो तसं ह्याला केअर केलं सगळं, अन्नद्रव्य चौथ्या दिवशी फर्टिगेशन केलं, तर हे पाच किलो वजन देतं. म्हणजे खर्च किती आहे आपला, इथं रोपाचा खर्च नाही ह्या खोडव्याला, दुसरी गोष्ट मल्चिंगचा खर्च नाही, ड्रीपचा खर्च नाही, शेणखत टाकायची गरज नाही, दुसरी गोष्ट लेबर कमी लागतात, रोपं आणायचा खर्च नाही. म्हणजे एवढे सगळे खर्च वाचून हे जेव्हा तयार होतं त्यावेळेस हे आपल्याला उत्पन्न जादा देतात. म्हणजे समजा दीड लाख रुपये जर एकरी खर्च आला अशा पॅटर्न शेती करायला, म्हणजे मल्चिंग, डबल ड्रीप, रोपं, पुढल्या वर्षी सत्तर ऐंशी हजार रुपये आपण पीक काढू शकतो. आणि तिथं हे जी जी वादी होती त्याच्यापेक्षा वादी चांगली आहे. का तर पहिल्या वर्षी जमिनीला ह्या झाडाला बनवायला, पूर्ण मुळ्या बनवायला, अन्न घ्यायला, झाड बनवायला ताकद जेवढी लागते ते जे ह्याला कमी लागते ना, ह्याला पूर्ण रेट आयतं भेटत राहतं ना. आणि एक वर्षी जे आपण जसं शेणखत टाकलं तर दुसऱ्या वर्षी पहिल्या वर्षीपेक्षा जादा त्या झाडाला देत राहतो. म्हणून खोडवा सक्सेस होतो. खोडव्यानंतर मग निडवा आहे, तिसरं पीक बी असं सक्सेस होतं. तर दुसरं पीक आपल्याला कमी खर्चामध्ये जादा उत्पन्न देतं. आता आपल्या भागामध्ये बघा बरेचसे म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट लोक कंद लावतात, पण कंद कुठला आहे, जात आहे ते आपल्याला समजत नाही. मदर आहे, डॉटर आहे का सिस्टर आहे काहीच माहित नाही. कंद कापून आणून लावतो. आता मग सगळे लोक ओरडतात आमची वादी कमी पडली, वादीचं अंतर कमी आहे, हे कमी आहे.